आपल्या आयुष्यात सुरुवात ही खूप महत्वाची असते, मग ती कोणत्याही कार्याची असो. आपण देवाची आराधना करतो, त्याचे आशीर्वाद घेतो आणि मग पुढे होतो. आमच्या रंगभूमीवरती सुद्धा असंच काहीसं असतं. नमस्कार, मी नाटकवाल्याची लेक आणि आज आपला आहे तिसरा एपिसोड. आपण या तिसऱ्या भागात नांदीबद्दल भाष्य करणार आहोत. हो, नाटकाच्या सुरुवातीला म्हटली जाणारी नांदी. तर ज्यांनी कोणी आतापर्यंत नाटकवाल्याची लेक हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आपण पुढे बोलूया. लहानपणी शाळेचे क्लासेस सुरू व्हायच्या आधी आपण नेहमी परिपाठ करायचो. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रार्थना म्हणायचो किंवा घरातून बाहेर पडायच्या आधी आपण देवाची पूजा करून बाहेर पडतो, बरोबर ना? किंवा आपण जेवायच्या आधी सुद्धा वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असं स्तोत्र म्हणून जेवायला सुरुवात करतो. त्याच्यापेक्षा पुढे गेलो तर लग्न करताना लग्न मंडपात आली लग्न घटी समीप नवरा अशी मंगलाष्टका म्हणून आपण नवीन आयुष्याची सुरुवात करतो. ती असते सुरुवात म्हणजेच नांदी, आणि नांदी म्हणजेच सुरुवात. प्रत्येक चांगल्या कार्याची सुरुवात करताना नांदी होणं हे खूप गरजेचं असतं. तसंच नाटक सुरू होण्यापूर्वी आम्ही रंगभूमीची आराधना करतो. नाटक सुरू व्हायच्या आधी आम्ही सुद्धा नांदी म्हणतो. मराठी रंगभूमीच्या आधीपासून सुरू असलेली ही परंपरा. नांदी म्हणजे धैर्य देणारं ईशस्तवन. मी आजपर्यंत अनेक स्टेजवरती नाटकं केली आणि माझ्या सुभाग्याने तिथे प्रत्येक वेळेला नाटकाच्या आधी नांदी म्हटली गेली. पण विचार येतो, जिथे जिथे नाटकाच्या आधी नांदी म्हटली जात नाही त्या कलाकारांचं काय? पण ह्या बाबतीत मात्र मी खूप सुभागी आहे, कारण मी जिथे जिथे नाटक केले तिकडे तिकडे नांदी होत आली आहे. नांदी म्हणजे दही साखर, प्रत्येक चांगल्या कामाच्या आधी जाताना खाल्ली जाणारी दही साखर. म्हणून मी माझ्या मांजराचं नाव सुद्धा नांदी ठेवलं. तर तिसरी घंटा व्हायच्या आधी नांदी म्हटली जाते. काही ठिकाणी तर तिसरी घंटा झाल्यावरती सुद्धा नांदी म्हटली जाते बरं का, पण नांदी म्हटली जाते. स्वतःच्या भूमिकेत शिरण्यासाठी नांदी आपल्याला खूप मदत करते. त्याच्यामुळे रंगमंचावरती दिग्दर्शक, लेखक, सर्व पात्र, सर्व आजूबाजूचे कलाकार आणि आप्तेष्ट, गावातले मानकरी वगैरे सर्व लोक स्टेजवरती येतात. नांदी ही बंद पडद्यामागे म्हटली जाते, पण त्याची साध, त्याचा नाद हा अख्ख्या आभाळभर त्याची सकारात्मक ऊर्जा पोचवतो. बऱ्याचशा गावी स्त्री पात्रांना नांदीच्या वेळी आरती धरायचा मान सुद्धा मिळतो आणि त्याच्यामुळे मला सगळ्यात जास्त ऊर्जा मिळते. सुरुवातीला संस्कृत नाटकामध्ये नांदी म्हणजे श्लोक म्हटले जायचे, पण जशी जशी मराठी रंगभूमीची सुरुवात झाली तशी तसे ही गीतांमध्ये बदलले आणि त्याच्यामध्येही वेगवेगळे प्रकार उदयास आले, जसे की प्रार्थनीय, सामाजिक, राजकीय अशा अनेकशा नांद्यांचे प्रकार. तसेच गावाची नांदी वेगळी, वाडीची नांदी वेगळी, मंडळाची नांदी वेगळी, त्याच्याबरोबरच बरेचशा नाटकांची सुद्धा नांदी वेगळी होऊ लागली. त्यातीलच एक नांदी म्हणजे पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आधी नमितो. किंवा नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, ओंकारा तू हे सर्वेशा. त्यातल्या अशा अजरामर झालेल्या नांद्या या आहेतच. जेव्हा मी वेगवेगळ्या गावात गेले तिकडे मला अजून वेगवेगळ्या टाईपच्या नांद्या समोर आल्या. त्याच्यामधली एक प्रभाकर भोळे स्मृती कलामंच, त्यांची अशी नांदी आहे, जागवीत स्मृतिये प्रभाकरा, जागवीत स्मृतिये प्रभाकरा. आता मला त्याचं ना पूर्ण गाणं आठवत नाहीये, पूर्ण नांदी आठवत नाहीये, पण त्याच्यामधलं ना एक वाक्य होतं, नाट्याचे रुधिरूप लाविले, नाट्याचे रुधिरूप लाविले, बहरुनी त्याचा जळू क्षये. आणि ही लाईन मला सगळ्यात जास्त आवडते. त्यानंतर जेव्हा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं नाटक केलं ते होतं हडपीडला, तर तिकडे मला मंडळाची माहिती देणारे एक नांदी मिळाली. आता पहिली नांदी जी मी तुम्हाला म्हणून दाखवली ती स्मृतिप्रित्यर्थ होती आणि दुसरी नांदी ही मंडळाची माहिती देणारी होती. तर त्याच्यामध्ये असं होतं, पावना देवी हडपीडची, पावना देवी हडपीडची, स्थापियले नाट्य मंडळ, स्थापियले नाट्य मंडळ, इसवी सन शहाऐंशी. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पावणा देवी, गावाचं नाव हडपीड आणि स्थापन केलेलं वर्ष, ह्या तिन्ही गोष्टी समजल्या. अशाच अशाच माहिती देणाऱ्या नांद्या सुद्धा गावागावात आजही प्रचलित आहेत. आता त्याच्यानंतर एक भारी गोष्ट सांगेन, म्हणजे ही नांदी मला पर्सनली खूप आवडली, पण ना मला ती नांदी म्हणता येत नाही. तर गावखडीत एक पप्या पाटील म्हणून काका आहेत, तर ते खूप चांगलं नाटकात काम करतात आणि ते दिग्दर्शक म्हणून मला प्रचंड आवडतात आणि त्यांचं काम मला बघायचं होतं म्हणून मी खास गावखडीमध्ये गेले होते. आणि तिथे मी एक नांदी ऐकली की जय गंगे जय गंगे भागीरथी हर गंगे जय गंगे. आता मला ती नीट म्हणता येत नाही, मी प्रयत्न केलाय, पण अशा वेगवेगळ्या टाईपच्या नांद्या म्हटल्या जातात. आणि त्याच्यानंतर वेळ येते ती माझी फेवरेट नांदी, म्हणजे जी नांदी ऐकून मी लहानाची मोठी झाले, म्हणजे जी नांदी माझ्या नसानसात भरलेली आहे. मी आजही कुठेही शोला गेले, माझं नाटक जिथे कुठे असतं, भलेही कुठचीही नांदी झाली, पण त्या नांदीच्या आधी किंवा पूर्ण शो मध्ये माझ्या डोक्यामध्ये एक नांदी, एक असं सूर माझ्या डोक्यात असा घुमत असतो, तो म्हणजे माझ्या गावची नांदी. म्हणजे माझ्या गावात जी नांदी माझ्या स्टेजवरती म्हटली जाते, जिथे मी पहिलं नाटक केलं, तर ती आहे रामेश्वर देवा जय आई कालिके, रामेश्वर देवा जय आई कालिके, नमन तुम्हा करीतो आम्ही अज्ञ बालके, नमन तुम्हा करीतो आम्ही अज्ञ बालके, नमन तुम्हा करीतो आम्ही अज्ञ बालके. आता मला माहिती आहे माझा तेवढा पण सूर चांगला नाहीये किंवा तेवढाही माझा आवाज चांगला नाहीये, पण ही नांदी मी जेव्हा जेव्हा ऐकते, आता प्रत्येकाला स्वतःची नांदी खूप जास्त प्रिय असते, तसंच माझं सुद्धा आहे. म्हणजे मी कुठच्याही कार्यक्रमात असेल तरी मला हेच आठवतं, जेव्हा मला करेज हवं असेल किंवा कुठच्याही मीटिंगमध्ये जरी मी गेले, जरी स्टेज नसेल तिथे, पण शेवटी आर्टिस्ट आहे ना, शेवटी कलाकार आहे, त्याच्यामुळे शेवटी असं होतं की बाबा नाही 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 काय करू काय करू, घाबरले मी घाबरले. तर मी कोणत्याही कामाच्या आधी ही नांदी मनातल्या मनात म्हणते. पण त्याच्यामध्ये माझा इंस्टाग्रामचा बायो तुम्ही बघितला असेल तर त्याच्यावरती एक वाक्य आहे, नाट्य नसे हे देवा ही पूजा तुझी. तर हे वाक्य जे आहे ना ते माझ्या गावाच्या नांदीतलंच आहे. तर ते कसं आहे, नाट्य नसे हे देवा ही पूजा तुझी, नाट्य नसे हे देवा ही पूजा तुझी, भक्तीतच विरलेली सेवा मुझी, भक्तीतच विरलेली सेवा मुझी, घ्या मानुनी गोड गोड स्तवना मुझे, घ्या मानुनी गोड गोड स्तवना मुझे, नमन तुम्हा करीतो आम्ही अज्ञ बालके, नमन तुम्हा करीतो आम्ही अज्ञ बालके. तर ह्या नांदीमध्ये तुम्हाला बघायला मिळतं की आम्ही देवाची आराधना करतो, नटराजाची आराधना करतो, गणपतीची, रामेश्वर कालिकेची. रामेश्वर कालिका हे आमच्या काळबादेवीतलं देवस्थान आहे, तर त्याची आराधना करतो आणि आम्ही त्यांना सांगतो की आम्ही बाबा अज्ञान बालकं आहोत, तुझी बाळं आहोत, तर आम्ही तुझी जे काही सेवा करू, म्हणजे जी काही पूजा जी आम्ही नाटकातून तुझी करतोय तर ती मानून घे, आम्ही तुला नमन करतो, असं आहे. आणि त्याच्यामध्ये शेवटचं जे कडवं आहे, ही मी खास गोष्ट सांगू इच्छिते की मी त्यांना नाना काका म्हणते, माझे सख्खे काका आहेत ते, तर प्रदीप शेटे त्यांचं नाव आहे. तर ह्या नांदीचं शेवटचं कडवं हे त्यांनी लिहिलेलं आहे आणि ही नांदी मला प्रचंड आवडते. तर आमच्या गावात ही नांदी म्हटली जाते, म्हणजे ऑन स्टेज सगळे कलाकार एकत्र येऊन ही नांदी म्हणतात. पण काही ठिकाणी मी जिथे जिथे बघितलंय ना तिकडे बऱ्याचशा ठिकाणी रेकॉर्डिंग वरती नांदी म्हटली जाते. ही कुठेतरी खंत आहे मनाला, पण ठीक आहे, नांदी म्हटली जाते हे महत्वाचं आहे. तर आता तुम्ही माझं एवढं सगळं ऐकून घेतलं, माझी फेवरेट नांदी तर मी तुम्हाला सांगितली, पण तुमची फेवरेट नांदी तुम्ही मला नक्की कळवा आणि तुमच्या गावात कोणती नांदी म्हटली जाते, कशी म्हटली जाते हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला हे म्हणेन, आपला तिसरा भाग मी इथेच थांबवते, पण चौथा भाग बघायला तुम्ही लवकरात लवकर यूट्यूब चॅनल नाटकवाल्याची लेक हे सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट सर्व काही करा. Thank you so much. आपण सगळे भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या नवीन सुरुवातीची नांदी लवकर करा.